Hello guys, good morning, welcome back to our new vlog. तर आज इकडे बघू शकता गणपती बाप्पा बसलेले आहेत, हे बघा. तर तुम्हाला मी दाखवतो डेकोरेशन वगैरे कसं केलं आम्ही. तर अद्वैत इकडे ह्याला घेऊन आज व्हिडिओ बनवूया की आता हा बोलेल.
तर आमचा गणपती बाप्पा तुम्हाला कसा दिसतंय ते खाली लिहा.
कमेंटमध्ये सांगा. ओके, तर हे बघू शकता. <clears throat> तर सिनेमॅटिक क्लिप्स मी ॲड करतो. आम्ही आता बसलेलो आहे, टाइमपास करतो थोडा वेळ. आणि इकडे बाहेर पडतोय पाऊस. आज भरपूरच पाऊस आहे आणि आज दिवस आहे दुसरा गणपतीचा. आणि आज अजून एक पाहुणा येतो, ओम आहे, त्याला पण दाखवतो तुम्हाला आज व्हिडिओमध्ये. ओके, तोपर्यंत हा बघा वॉलपेपर डाउनलोड करतोय. तर आता थोड्या वेळानं आरती होणार, आरतीचा व्लॉग दाखवतो तुम्हाला. बघू शकता किती मोठं झालेलं आहे. पहिलं छोटं होतं, आता दोन तीन महिने वाढलेलं आहे. हे अगोदर लावलेलं आहे हे वालं, हे जास्त मोठं झालं आहे. पिशवीमध्ये आहे प्लॅस्टिक फुलांचा हार आणि एक बल्ब आहे आणि वायर आहे. तर गणपतीची पूजा झालेली आहे, बघू शकता. तर आता आरतीला सुरुवात होईल थोड्या वेळात, वाडीतल्या वाडीत. तर मी आता जातोय वाडीमध्ये आरतीला. तर आता वाजले सात वाजून पंधरा मिनटं झालेली आहेत. आता वरून आरती सुरू होणार. तर सगळ्या घरात आता फिरणार, तरी दहा वाजतात. तर मी प्रत्येक घरातलं एक एक क्लिप करून तुम्हाला दाखवतो आरतीमध्ये. ओके, तर चला डायरेक्ट तिकडे जाऊया वरती. ते घरातल्या ज्या मूर्त्या आहेत गणपतीच्या ते ते पण तुम्हाला दाखवतो आणि ते पण तुम्ही बघा आणि दर्शन घ्या. ओके, तर चला डायरेक्ट जाऊया वरती.
सुवर्णाची कमळे वनमारा गळा, आई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा सावळा. जय पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा.
तर आता आरतीला निघालो आहे, आमच्या घरात जाणार. ओके,
आठ महिने असतात.
सुरू झालेलं आहे. आत्ता व्लॉग एडिटिंग करतोय आणि आजचा व्लॉग कसा आवडला तर कमेंटमध्ये सांगा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. आवाज बसलेला आहे, <clears throat> तर पूर्ण व्हिडिओ बघा. ओके, उद्याचा व्लॉग वेगळा असेल. आवडला तर ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching guys, good bye.